महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात महत्त्वाची वास्तू जर कोणती असेल तर ती म्हणजे वर्षा बंगला. मुख्यमंत्र्यांचं मुंबईतील शासकीय निवासस्थान म्हणजे हा बंगला. दिल्लीतला सफदरजंग मार्ग जसा तिथल्या राजकीय इतिहासाचा साक्षीदार आहे, तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय घटनांचा साक्षीदार म्हणजे हा वर्षा बंगला. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात वर्षा बंगल्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्षा बंगल्याचा इतिहास सुद्धा खूप रंजक आहे. या बंगल्याचं नाव वर्षा कसं पडलं आणि तो मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून कसा ओळखला जाऊ लागला, हेच आजच्या स्टोरी टेलरच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरी टेलर. 1963 ते 1975 या कार्यकाळात असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यामुळेच वर्षा बंगल्याचं वर्चस्व प्रस्थापित झालं. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळख असणाऱ्या वसंतराव नाईक आणि वर्षा बंगल्याचा इतिहास तसा बराच जुना आहे. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होईपर्यंत किंवा ते द्विभाषिक राज्याचे मंत्री होईपर्यंत वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान नव्हता. 1956 मध्ये वसंतराव नाईक जेव्हा कृषी मंत्री झाले तेव्हा सरकारने त्यांना ब्रिटिश काळातील डग बिगन नावाचा बंगला दिला आणि त्यांनी तो स्वीकारला. तसं बघायला गेलं तर हा बंगला एकदम साधा होता. बैठी बांधणी, मोकळे दरवाजे अशी या बंगल्याची रचना होती. पण हा बंगला साधा असला तरी यात एक घरंदाजपणा आणि आपलेपणा आहे अशी भावना वसंतराव नाईक यांची होती. वसंतराव आणि त्यांच्या पत्नी वत्सलाबाई हे दोघंही खूप हौशी होते आणि त्यांना टापटिपीची प्रचंड आवड होती. सुरुवातीला वत्सलाबाई यांना हा बंगला फारसा काही आवडला नव्हता. काहीही खाजगीपण बंगल्याला नसल्यानं इतरांनी नाकारलेला बंगला आपल्याला दिला अशी त्यांची समजूत झाली. 7 नोव्हेंबर 1956ला आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी नाईक आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन डग बिगन या बंगल्यावर वास्तव्यास आले. वसंतराव यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पाऊस, शिवाय शेतकऱ्यांचं गाणं ही त्यांची आवडती कविता. त्यामुळे त्याच दिवशी त्यांनी डग बिगनचं नामांतर करून वर्षा हे नाव ठेवलं. वर्षा बंगल्याच्या परिसरात त्यांनी आंबा, लिंबू, सुपारी अशी विविध प्रकारची झाडं लावली आणि तिथल्या माळ्याला ते सांगायचे की ही झाडं इथे भविष्यात राहायला येणाऱ्या लोकांसाठी लावली आहेत. नंतरच्या काळात मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांचं आकस्मिक निधन झालं आणि राज्याची जबाबदारी वसंतराव यांच्यावर आली.
5 डिसेंबर 1963 या दिवशी त्यांनी मुख्यमंत्री म्हणून आपला पदभार सांभाळला. मंत्रिमंडळाची बैठक आटपून वसंतराव जेव्हा वर्षा बंगल्यावर गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावाने असे उद्गार काढले, या वर्षा बंगल्यालाच मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून नाव लौकिक मिळणार असंच दिसतंय. आणि तेव्हापासूनच वर्षा बंगला आणि मुख्यमंत्री हे नातं तयार झालं आणि आजतागायत ते अबाधित आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी हमरस्त्यावरील सह्याद्री बंगला हे आपलं अधिकृत निवासस्थान केलं होतं. पण नाईक यांच्या पत्नी वत्सलाबाई म्हणाल्या की आम्ही इथे आता रुढलोय, आता काही सह्याद्री वगैरे नको, आपण इथेच खुश आहोत. त्यामुळे वसंतराव चव्हाण यांच्यानंतर वर्षा हेच मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान झालं. 20 फेब्रुवारी 1975ला वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्रीपद सोडलं. त्यानंतर त्यांनी वर्षा बंगल्यातील आपलं वास्तव्य हलवलं. 1980 मध्ये अब्दुल रहमान अंतुले हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी वर्षा बंगल्याचा कायापालट केला. ही वास्तू दीर्घकाळ एक मजली होती आणि तिच्यापासून थोड्या अंतरावरच मुख्यमंत्री कार्यालय होतं. अंतुले यांनी 1980 मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर वरच्या मजल्यावर 2 शयनगृह बांधून घेतली आणि वर्षा बंगल्यातून मुख्यमंत्री कार्यालयात जाण्यासाठी एक आच्छादित मार्ग उभारला. त्यामुळे मुख्यमंत्री आपलं घर आणि कार्यालय यांच्या दरम्यान बिनधास्तपणे जाऊ येऊ लागले. अंतुले यांनी हा मार्ग उभारल्यामुळे त्यांना आणि नंतरच्या मुख्यमंत्र्यांना आपलं खाजगीपण काही प्रमाणात तरी जपता आलं. या बंगल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आजवर फक्त वसंतराव नाईक आणि देवेंद्र फडणवीस हे दोनच मुख्यमंत्री पूर्ण 5 वर्ष या बंगल्यात राहू शकले. नाईक यांचा वर्षा बंगल्याशी प्रदीर्घ असा 19 वर्षांचा सहवास राहिला. वसंतराव नाईक आणि त्यांच्या कुटुंबामुळे आज महाराष्ट्रातल्या राजकारणाचा साक्षी असलेल्या या बंगल्याला मुख्यमंत्री निवासस्थान म्हणून एक वेगळी ओळख मिळाली. त्यांच्या काळात आणि त्यानंतरही महाराष्ट्राच्या राजकारणातील पॉवर सेंटर म्हणून वर्षा बंगला ओळखला जातो. तर अशी ही वर्षा बंगल्याची कहाणी. वर्षा बंगल्याची ही कहाणी कशी वाटली ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका कथेसह पुढच्या भागात. पण तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत रहा स्टोरीटेलर. नमस्कार.